इस भारत देश के सर्वोच्च न्यायालय ने कम से कम आरक्षण, राम जन्मभूमि ऐसे बड़े मामलों में पैरवी कर चुका हूँ।
अरे बहुत बढ़िया।
महाराष्ट्र से मराठा आरक्षण हटाने में भी पैरवी कर चुका हूँ, जीत भी चुका हूँ।
सलमान खानचा बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा छोट्या पडद्यावरील वादग्रस्त शो बिग बॉसच्या नवीन सीझनला सुरुवात झाली. धमाकेदार ग्रँड प्रीमियरसह सहा ऑक्टोबरला बिग बॉस अठरा सीझनची सुरुवात झाली. बिग बॉसच्या घरात अठरा सदस्यांना एंट्री मिळाली आहे. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी बिग बॉसच्या घरात स्पर्धक म्हणून एंट्री घेतली आहे. बिग बॉसच्या घरात प्रवेश करताच गुणरत्न सदावर्तेंनी सदस्यांना स्वतःची खास ओळख सांगितली. महाराष्ट्रातील मराठा आरक्षण हटवण्यासाठी कोर्टात लढलो असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय. सदस्यांना स्वतःची ओळख सांगताना गुणरत्न सदावर्ते म्हणाले की मी सर्वोच्च न्यायालयात राम जन्मभूमी, कमीत कमी आरक्षण यासारख्या मोठ्या प्रकरणात कोर्टात लढलोय. महाराष्ट्रातून मराठा आरक्षण हटवण्याच्या प्रकरणातही मी लढलो आहे आणि जिंकलोही आहे. यावर रजत दलाल म्हणतो की
कभी जरूरत पड़ेगी तो मैं आपको याद करूँगा.
अरे भैया, वो समय किसी को ना आए.
मराठा आरक्षण आणि एस टी कामगारांच्या संपामुळे चर्चेत आलेले गुणरत्न सदावर्ते आता बिग बॉस अठरामध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत. गुणरत्न सदावर्ते यांच्या वेगळ्या भूमिकेत पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर झालेत. सदावर्ते प्रेक्षकांचं कशा प्रकारे मनोरंजन करणार आणि इतर सदस्यांसोबत कशा प्रकारे जुळवून घेणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.